नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या खास शिलेदारांचा भाजप गेम करणार, मंत्रिपदासाठी पर्यायही शोधला. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आज मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. या मंत्रिमंडळ विस्ताराकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. महायुतीमध्ये कोण कोण मंत्रिपदाची शपथ घेणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून वीस दिवस उलटल्यानंतरही महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार मुहूर्त मिळत नसल्याने चित्र दिसत आहे. त्यानंतर बैठकीचे सत्र झाल्यानंतर आता मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरमध्ये होण्याची माहिती आपल्याला मिळत आहे. म्हणजेच रविवारी म्हणजे आज पंधरा डिसेंबर रोजी महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. नव्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून भाजप दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करत आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खास शिलेदारांचा यावेळी मंत्रिमंडळातून डच्चू देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मग भाजपची दोन हजार एकोणावीसची तयारी कशी आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महायुतीत भाजपचे आमदार सर्वाधिक असल्याने त्यांच्या वाट्याला अधिक खाते मिळणार आहेत. भाजपाने मंत्रिपदासाठी आपला फॉर्म्युला ठरवला आहे. अनेक ज्येष्ठ नेत्यांनी मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर पक्ष संघटनेची जबाबदारी टाकण्यात येऊ शकते. त्यामुळे यावेळी मंत्रिमंडळात काही तरुण चेहरे बघायला मिळू शकतात. यातच आता एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे बंजारा समाजाच्या पार्श्वभूमी असणारे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय राठोड यांना देखील भाजप पर्याय उभा करणार आहेत. काही मतदारसंघात विशेष मराठवाडा, विदर्भ बंजारा समाजाचे चांगली ताकद आहे. ही ताकद आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपाने प्रयत्न सुरू केला आहे. भाजपाने शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय राठोड यांच्या पर्याय म्हणून डॉक्टर तुषार राठोड यांना ताकद देण्याचा विचार सुरू केला असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. त्यामुळे यावेळी संजय राठोड यांना मंत्रिपदावरून दूर राहावे लागण्याची शक्यता आहे. डॉक्टर तुषार राठोड हे मुखेडचे आमदार आहेत. तुषार राठोड यांच्या स्वच्छ प्रतिमेचा फायदा घेत बंजारा समाजावर त्यांची पकड अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न भाजपकडून होणार असल्याची चर्चा आहे. डॉक्टर तुषार राठोड यांना मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो, त्यातून त्यांना अधिक बळ देता येईल असा विचार भाजप नेत्यात सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. तर तुषार राठोड यांना मंत्रिपद मिळालं तर संजय राठोड यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भाजप आज शिंदे गटाला खाऊन टाकणार आहेत का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.